मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक थरारक व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या चर्चेत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने चोरांना धूळ चारली आहे. ही घटना केवळ रोमांचक नाही आहे, तर गुन्हेगारांना एक चांगला धडा शिकवणारी आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती आपली कार पार्क करून बाहेर निघत असताना बाईकवरून आलेल्या दोन चोरांनी त्याला लुटण्याचा प्रयत्न केला. त्यातील एका चोराने लगेच बंदूक काढून त्या व्यक्तीवर गोळी झाडली, पण खरी गंमत यानंतर घडली. गोळी चालवतानाच्या काही क्षणातच त्या कारमधील व्यक्तीनेही आपली बंदूक काढली आणि उलट चोरांवरच गोळ्या झाडल्या. अचानक मिळालेल्या प्रत्युत्तरामुळे चोरांचा चोरीचा डाव पूर्णपणे फसला. या व्यक्तीने चोरांना पळवून लावत त्यांना चांगलाच धडा शिकवला. या थरारक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेत तो कार चालक स्वतः जखमी झाला. चोराने झाडलेली गोळी या व्यक्तीच्या पायाला लागली. या चित्र हा व्हिडिओ एक्स या प्लॅटफॉर्मवर डम did sheet या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. चोरांनी एक गाडी चोरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाच अनपेक्षित परिस्थितीचा सामना करावा लागला, असे कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आला आहे. हा थरारक व्हिडिओ अवघ्या चाळीस सेकंदाचा असून आतापर्यंत सहा लाख त्र्याऐंशी हजार अधिक व्ह्यूज या व्हिडिओला मिळाले आहेत, तर चार हजारहून अधिक लोकांनी तो लाईक केला आहे. अनेकांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, चोरांना वाटले की सोपा शिकार मिळेल, पण त्यांची चूक झाली. त्यांनी चुकीच्या व्यक्तीशी पंगा घेतला. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, हे पाहून एक गोष्ट समजली की गुन्ह्याचा परिणाम नेहमीच वाईट असतो. तर अनेक लोकांनी कारमधील व्यक्तीच्या धाडसाचे कौतुक केले आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.